सत्वर गती सत्य नामाच्या संगती धर्म जय जयकार घडतो दारी. पार पुण्याईचा मार्ग घडतो रामपाऱ्यामध्ये. मानकऱ्याच्या दारी होती रमाई सत्वाची गरीबाच्या घरी. कंपाळ भरून कुंकू लेत होती आनंदाने. असे भीमरायाच्या विचारानं गेले परदेशाला निघून. जाता जाता रमाईनं सांगविले आनंदान, जाणं आहे भीमराया तुम्हाला परदेशाला निघून, येते अर्ध्यापर्यंत सोडण्याला आनंदान. अरे वेडी रमा रूप आहे खूप छान, तिनं थिगळाचं लुगडं नेसली महान. असं कसं येतीन सोडण्याला आनंदान, काही नाही होत भीमराया महान. गेले हौसन सोडण्याला आले सोडून दाराला, गेले दोन्ही पुत्र वारून नाही सांगले रमाईन सत्वाला. नाही कोणचे पत्र पाठविले, अरे असे येतीन भीमराया दाहून पळून म्हणले घराला. असे कसे गोरगरिबाचे सत्व जातीन कलियुगाला, सुट बुट टाई म्हणले भाग्याचे मिळतीन दाराला. असे भीमराया होऊन आले बॅलेस्टर वाड्याला, कोणी नाही म्हणले सांगावं आदू घरदाराला. पाच लाख होती पब्लिक सत्य धर्माशी रामपाऱ्याला. भीमरायाला पाहता रमाई सांगू लागली परक्या माणसाला, असं सांगा की भीमरायाला जाऊन, अरे नाही अंगावरती लुगड म्हणले छान. आणले होते बाबासाहेबान शालू आनंदान, फार मजी रमा तू भाग्यवान. केले बाबासाहेब कीर्तिदान, बाबासाहेबांना म्हणले देवा होईना वक्षे विचार महान.